भाजप महाराष्ट्र प्रदेशाच्या सूचनेनुसार पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ठाणे शहर भाजपच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये पथनाट्य सादर करण्यात आलं. धोंडू बाजी चव्हाण प्रतिष्ठान प्रस्तुत पथनाट्य येथे संपन्न झालं. या कार्यक्रमासाठी ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांच्यासह उपक्रम संयोजक येथे उपस्थित होते. यावेळी विक्रम भोईर, राजेश जाधव, ऋतुजा देशपांडे, सचिन केदारी, कृष्णा भुजबळ, युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी कृष्ण यांसह इतर पदाधिकारी, मान्यवर येथे उपस्थित झालेले होते. या प्रसंगी पथनाट्याद्वारे सर्वांनी एकत्र येऊन महान कार्य करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याला नमन करून त्यांनी घालून दिलेल्या आदर्श वाटेवरती चालण्याचा संकल्प केला आहे. तसेच या पथनाट्याच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी समाजाप्रती केलेल्या विविध उल्लेखनीय कार्याचा आढावा घेत हे पथनाट्य येथे सादर करण्यात आलं.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा.
आज या ठिकाणी दिनांक एकवीस मे ते एकतीस मे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त ठाणे शहरामध्ये रोजचे कार्यक्रम सुरू आहेत. प्रदर्शनी सुरू आहे, शिबिरं सुरू आहेत, व्याख्यानं सुरू आहेत, युवक मेळावा, महिला मेळावा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून या ठिकाणी आज पथनाट्य सादर करण्यात आलं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर. आमचे सहकारी अनुराधा देशपांडे आणि राजेशजी जाधव यांनी पुढाकार घेऊन हे पथनाट्य बसवलं. हे सर्व विद्यार्थी आणि तरुण मित्र मैत्रिणी इथे आलेले आहेत. त्यांनी चांगलं असं पथनाट्य केलं. या ठिकाणून त्याची सुरुवात केलेली आहे. अन्य ठिकाणी देखील <clears throat> या पथनाट्याचे प्रयोग होतील. आज ठाणे रेल्वे स्टेशनमध्ये हजारो नागरिकांच्या समोर या पथनाट्याची सुरुवात झाली आहे आणि उद्या परवा एकतीस तारखेला या अहिल्याबाई होळकर जन्मशताब्दी वर्षाची सांगता होणार आहे. एकतीस तारखेला त्यांचा जयंतीचा दिवस आहे आणि उद्याही भरीव कार्यक्रम आहेत, दिवसभर कार्यक्रम आहेत. पत्रकारांचे मेळावे आहेत, बुद्धिवंतांचे मेळावे आहेत आणि त्या सर्वांपर्यंत अहिल्याबाई होळकरांचं कार्य पोचवणे हे आमचं उद्दिष्ट आहे. एक फार मोठी व्यक्ती महिला होऊन गेली, महिलांना वाव मिळत नव्हता अशा काळात त्यांनी राज्यकारभार सांभाळला आणि त्यांचं कार्य लोकांपर्यंत पोचावं म्हणून हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीने देशभर हा उपक्रम हाती घेतला आहे. उद्या सुद्धा दिवसभर इथे कार्यक्रम आहेत. अहिल्या रत्न पुरस्कार वाटले जाणार आहेत. भरपूर भरगच्च कार्यक्रम केलेत. लोकांसमोर अहिल्याबाई होळकर <clears throat> या याव्यात, त्यांचं जे कार्य होतं ते कुठेतरी पुढे आणण्यात अगोदरचं शासन प्रशासन कमी पडलं. आताच्या शासनाने हा निर्णय घेतलाय आणि पक्षाच्या माध्यमातून हे आम्ही कार्यक्रम लोकांसमोर दिलेले आहेत. पुन्हा येळकोट येळकोट, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा.